हॅलो नमस्कार, मी अस्मिता एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत गंधर्व वाॅटरपार्क टोप संभापूर येथे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला वॉटर पार्कच्या आतमधील सर्व व्ह्यूज पाहायला मिळतील. तर ही वॉटर पार्कची एंट्री आहे आणि आमच्या आहो बॅग घेऊन चाललेले आहेत आणि थोडासा आजूबाजूचा परिसर अगदी छान प्रशस्त पार्किंग आहे. आज ट्यूसडे असल्यामुळं गर्दी त्या मानानं कमीच आहे आणि या काउंटरवरती तिकीट काढलं जातं. सातशे रुपये पर माणसाचं तिकीट आहे आणि लहान मुलांचं तिकीट हे त्यांच्या हाईटनुसार असतं. आमचं बेबी टू इयर्सच्या आतलं आहे तर त्याचं तिकीट नाही आहे. आणि एंट्रीला अगदी छान एखाद्या किल्ल्यासारखं वगैरे तोफा वगैरे अगदी मस्त बनवलेला आहे. तिथून आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला पायऱ्या चढून थोडंसं वर जावं लागतं आणि एंट्री केल्यानंतर असा फील येतो की आपण कुठल्या तरी छान फार्म हाऊसला आलो आहे. कुठंच असं अजिबात वाटत नाही की हे water park आहे, पाण्याचं वगैरे कुठंच काही दिसत नाही, कारण थोडंसं हाईटवरती पायऱ्या चढत वरती जावं लागतं. आणि आजूबाजूचा परिसर तर एकदम छान आहे, सगळीकडे झाडं वगैरे छान लावलेत, ग्रीनरी बांबूपासून एकदम मस्त मस्त स्ट्रक्चर तयार केलेले आहेत, टेंट वगैरे आहेत, इकडे नाश्त्याची वगैरे सोय असते आपल्याला. तर इथून थोडंसं वरती जायचं आणि सगळ्यांनी एकदा ना एकदा तरी वॉटर पार्कला व्हिजिट केलंच पाहिजे आणि लहान मुलांसाठी तर स्पेशली मस्ट व्हिजिट केलं पाहिजे. सातशे रुपये एका माणसाचं तिकीट असतं आणि लहान मुलांचं त्यांच्या उंचीनुसार असतं. तर आमचा रियांश दोन वर्षाच्या आतमधला असलं तर त्याचं तिकीट नसतं आणि त्याच्या बाहेर असेल तर त्यांच्या हाईटनुसार त्यांचे तिकीट असतं. आणि हा आजूबाजूचा परिसर. तर आम्ही गेल्या गेल्या पहिल्यांदा लंच केला. तर लंचमध्ये आम्हाला भेटले बघा छानपैकी रायता, त्याच्यानंतर व्हेज कोल्हापुरी अख्खा मसूर, चपाती रोटी दोन्ही ऑप्शन होते, कांदा लिंबू आणि हे फ्रूट कस्टर्ड एक नंबर होतं टेस्टला. आणि सगळं जेवण मस्त. जेवणानंतर आईस्क्रीम पण मिळालं. तर आम्ही छान इकडे जेवण झाल्यानंतर आईस्क्रीमचा पण लाभ घेतला, मस्त आईस्क्रीम पण सगळ्यांनी एन्जॉय केला आम्ही. आणि आम्ही कुलदैवतला जाऊन आलो होतो सकाळी, त्यामुळं खूप टायर्ड होतं, असं वाटलं होतं की आता काही जास्त एन्जॉय करू शकणार नाही, बट एकदा पाण्यामध्ये गेल्यानंतर खूप जास्त मजा आली आम्हाला. आणि आम्ही एक वाजताच्या बॅचला गेलो होतो, त्याच्यामुळं तीन वाजता वॉटर पार्कमध्ये आतमध्ये मध्ये एंट्री होती, तोपर्यंत आम्ही इकडे प्ले एरियाचा छान आनंद घेतला. मस्त झुला वगैरे, रियांशनं तर खूपच जास्त आनंद घेतला इकडे, तो सगळे गेम खेळला. तर आम्ही दुपारी एकचं पॅकेज घेतलं होतं, आम्हाला पोचायला दीड वाजला. तर दीड ते संध्याकाळी सातपर्यंत असा आमचा टायमिंग होता. सकाळी दहा ते चार, त्यानंतर एक ते सात आणि तीन ते दहा असं तीन स्लॉटमध्ये पॅकेजेस असतात आणि पूर्ण दिवसाचं पण एक पॅकेज असतं. तर सगळ्यात बेस्ट म्हणजे आम्ही जे घेतलं होतं ते एक ते सात हे पॅकेज राहतं, कारण त्याच्यात सकाळ मॉर्निंग व्ह्यू पण एन्जॉय करता येतो, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज पण एन्जॉय करता येतात. त्याचबरोबर नाईटला इकडे जे काय असतं अप्रतिम असतं सगळ्या गोष्टी, तर त्या पण आपल्याला सगळ्या एन्जॉय करता येतात. इकडची लाईट्स वगैरे खूप मस्त असतं, तर ते सगळं पण छान एन्जॉय करता येतं. मग आम्ही थोडासा वेळ प्ले एरियामध्ये स्पेंड केला आणि then त्याच्यानंतर मग आम्ही थोड्या वेळानंतर वॉटर पार्कमध्ये गेलो. तीन वाजता water park चालू झाला. त्याच्या आधी आम्ही लंच वगैरे करून घेतला आणि छान प्ले एरियामध्ये मस्त खेळून एन्जॉय करून घेतला. रियांशनं तर खूप जास्त, त्याला हे सगळ्यात जास्त आवडलं ट्रबलिंगवालं, खूप एन्जॉय केला. आणि मग हे वॉटर पार्कमध्ये आम्ही गेलो. तर हा एकंदर आजूबाजूचा व्ह्यू. तर इकडे आमचा रियांश आणि रियांशचे डॅडो आलेले आहेत आणि रियांशची एक्साइटमेंट बघा पाण्यामध्ये जाण्यासाठी. काही लहान मुलं घाबरत असतात, पण ह्याची एक्साइटमेंट बघा, कधी एकदा पाण्यामध्ये जाते असं त्याला झालं होतं. घाबरत पण नाही, काय घाबरत पण नाही, डिरेक्टली खाली उडी. हा जा.
मी जातो खाली, मग तू उडी मार. काय हा, मी आधी जातो की मी आधी जातो. हा थांब थांब थांब.
काय
हा मार उडी. आले आले आले.
काय
हा थांब थांब. हा
गेलं आता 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 आता
नाही काय होत.
काय नाही काय नाही काय नाही होत.
काय नाही. ठोक ठोक.
हा परत वन्स मोर.
परत वन्स मोर. वर की नाही बुडत नाही. वर उठलास. पुढं पुढं पळतंय.
तर इकडे आता मी पण पाण्यामध्ये उतरले आणि रियांशकडे बघून आम्हाला सगळ्यांना इतकं जास्त हॅपी वाटत होतं की तो खूप एक्सायटेड आणि खूप हॅपी होता की त्याला खूप मजा आली, खूप एन्जॉय केला त्यानं. आणि हा ह्या पायऱ्या चढून आता तो जाते बघा किती पटापट पटापट फास्टमध्ये पायऱ्या चढतोय. आणि ह्या राईड्स घ्यायला मोठी मुलं पण घाबरत होती आणि हा अगदी इझिली छान मस्त मस्त राईड्स घेत होता आणि खूप जास्त एन्जॉय केला त्यानं. तर इथं फक्त आमच्या रियांशच्या चेहऱ्याकडे बघून आम्हाला फुल पैसा वसूल झाल्याचा फील येत होता, इतकं तो मस्त एन्जॉय करत होता. आणि तर इकडे डॅड अँड सनची मस्त एन्जॉयमेंट चालली होती पाण्यात. आणि नंतर आमच्या मम्मी पण पाण्यामध्ये उतरल्या, त्यांनी पण खूप मस्त एन्जॉय केलं. आणि ही कोण मुलं होतीत माहीत नाही, मम्मींना आमच्या भिजवत होतीत, आ, म्हणजे अननोनच होतीत आमच्यासाठी आणि मम्मींना भिजवत होती, त्या घाबरत होत्या थोड्याशा स्टार्टिंगला म्हणून. तर इकडे सगळेजण सगळे लहान मोठं सगळं विसरून खूप एन्जॉय करतात, ते एक मस्त भारी वाटतं पाण्यामध्ये. आणि ते बघून आम्ही खूप हसत होतो, खूप भारी एन्जॉय केला. आणि गाणी तर इतकी मस्त लाऊड छान चालू होती.
आणि साईडलाच रेन डान्स पण चालू होता. आणि आज ट्यूसडे असल्यामुळे गर्दी तितकीशी कमी होती, नाहीतर इकडे सॅटर्डे संडेला तुफान गर्दी असते. आणि इकडे काय छान छोटी छोटीशी फुलं उगवली होती, तर मी त्याचं थोडंसं शूट घेतलं. तर पाण्यातून बाहेर आल्यानंतर आम्ही छान चेंज वगैरे केलं आणि नंतर मग स्नॅक्स घ्यायला गेलो. तर सकाळी आल्या आल्याबरोबर आपल्याला लंच असतं, त्याच्यानंतर स्नॅक्स असतं आणि स्नॅक् स्नॅक्समध्ये खूप सारे ऑप्शन्स होते. इकडे पावभाजी होती, नूडल्स होते.
कसं नूडल्स?
छान आहे.
पावभाजी कशी आहे?
मागची काय?
व्हेज नूडल खाल्लंस?
तर पाण्यात एन्जॉय करून सगळेच खूप कंटाळले होते, एनर्जी लॉस झाली होती. आणि रिया आजी आणि नातवांना तर खूप एन्जॉय केला. आणि स्नॅकमध्ये बघा भेल पण अवेलेबल होती, इडली सांबार पण अवेलेबल होतं, अजून बऱ्याचशाच गोष्टी अवेलेबल होत्या. आम्ही थोडंफार घेतलं, टेस्ट केली. तर फुल पैसा वसूल आहे हे पॅकेज. सातशे रुपयामध्ये आपल्याला कुठे एवढी सगळी एन्जॉयमेंट आणि एवढं सगळं खायला कुठेच भेटू शकत नाही, त्यामुळे फुल पैसा वसूल. आणि लास्टला आम्ही इकडे हे एक पराठा खाल्ला, तो तर अप्रतिम होता. आणि त्याच्यानंतर मग चहा, चाय तो बनता है, तर मग चाय वगैरे एन्जॉय करून आम्ही काही कल्चरल ॲक्टिव्हिटीज बघायला गेलो.
दोन.
तर इकडे जादूगारचा खेळ चालू होता. तर रुमालाला ते तीन चार गाठी बांधून एका मुलाला ओढायला लावत होते आणि नंतर इझिली त्या चारही गाठी एका सेकंदामध्ये सोडून दाखवत होते. तर ही एक पहिली जादू त्यांनी दाखवली आणि त्याच्यानंतर त्यांनी दुसरी अजून एक जादू दाखवली. तर चार मुलांना एकमेकांच्या हातावरती अशा प्रकारे हात चोळायला लावत होते आणि नंतर त्यांना स्मेल घ्यायला सांगितलं, तर त्याच्यामधून परफ्यूमचा वास आला. तर अशा छान छान जादू झाल्या. आणि माझ्यावरती पण एक छान जादू केली तोंडातून बॉल काढण्याची, पण ते अनफॉर्च्युनेटली रेकॉर्ड नाही झालं. इकडे तेच चालू होतं, पण एवढंच रेकॉर्ड झालं आहे. नंतर मग आम्ही मेहंदीचं फंक्शन एन्जॉय करायला गेलो. तर हे सगळं आपल्याला पॅकेजमध्ये इन्क्लुडेड असतं. तर इथे त्या ताई अगदी पाच मिनटामध्ये पटापट छानपैकी मेहंदी काढून देत होते. तर मी मेहंदी काढली, रियांशने काढली, आमच्या मम्मीने पण काढली. तर हे पण एक खूप मस्त आयडिया आहे. तर इकडे एक लेडीज आल्या होत्या, त्या म्हणत होत्या की माझ्या दिरांचं एंगेजमेंट आहे दोन दिवसांनी, सो मी आता इथून दोन हात भरून मेहंदी काढून जाणार आहे. तर हे पण एक छान आयडिया फुल पैसा वसूलची आहे की सातशे रुपयामध्ये सगळी एन्जॉयमेंट पण, सगळं आपल्याला खायला पण भेटणार आणि दोन हातावरती छान मेहंदी. आपण जर बाहेर मेहंदी काढायला गेलो तर आरामात पाचशे रुपये तरी एका हाताचे घेतातच. तर असं आम्ही छानपैकी एन्जॉय केलं मेहंदी वगैरे सगळं. आणि इकडचं वातावरण खूप भारी होतं, खूप म्हणजे खूप.
पागल दीवानी आदि न सोया सारी रात मेरा आए ओए आदि न सोया सारी रात मेरा है। ओ ओ कई के पान बनारस वाला.
लाईट्स तर अप्रतिम केली होती आणि ते म्युझिक ऐकूनच अंगामध्ये एक अशी छान एनर्जी येत होती. आणि हा पपेट शो हा पण मस्त होता.
वाड़ में अरे पल्लो लटके गोरी को पल्लो लटके जरा सो.
इकडे लाईट्स वगैरे एकदम छान मस्त करण्यात आलेल्या होत्या. आणि जर आपण सकाळचं पॅकेज घेतलं तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एन्जॉय करता येत नाहीत, म्हणून एक ते सातचं पॅकेज माझ्या मते बेस्ट आहे. आणि नक्की आपण सगळ्यांनी आपल्या फॅमिलीसोबत एकदा तरी वॉटर पार्कला व्हिजिट कराच. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.